रश्मी शुक्ला पोलीस महासंचालक पदावरून निवृत्त झालेले आहेत. पोलीस दलाकडून रश्मी शुक्लांना निरोप सुद्धा देण्यात आला. आपण काही वेळापूर्वीच त्यांची प्रतिक्रिया सुद्धा ऐकली आहे. नायगाव पोलीस ग्राउंडवर हा निवृत्ती सोहळा पार पडलेला आहे. सदानंद दाते हे राज्याचे नवे पोलीस महासंचालक झालेत. सदानंद दाते यांनी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री फडणवीसांकडून सदानंद दाते यांचं अभिनंदनही पाहायला मिळालं.
ते अ, पहिल मी पहिला महिला पोलीस महासंचालक बरोबर आहे. याच्या पूर्वी मी D G S S B होती. ते पोलीस महासंचालक फक्त पोलीस महासंचालक असतात, महिला पुरुष नसतात. हे पोलीस महासंचालकची पोस्ट जेंडर न्यूट्रल आहे, काम सारखं आहे आणि तो कामामुळे मला अ, जे काही काम करण्याची संधी मिळाली याचा मला अभिमान आहे.